शकताय छान अशी जाळी पडलेली आहे. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता. नमस्कार मंडळी, कुक विथ मीनामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे लोणी डोसे. चला तर आपण याची रेसिपी बघूया. तर यासाठी मी घेतलेली आहे उडदाची डाळ. तर उडदाची डाळ मी ही पावशेर प्रमाणात घेतलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर डाळ ही मी 4 ते 5 तास भिजत घातले आहे. मेथ्या देखील घातलेल्या आहेत. तर मेथ्या ह्या मी पोहे खाण्याच्या चमच्याने 1 चमचा मेथ्या घातलेल्या आहेत. तर सॉरी गाईज, हा व्हिडिओ मला करता आला नाही, पेज फुल असल्यामुळे तो व्हिडिओ माझ्या हातून उरलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी उडदाची डाळ घातलेली आहे. ही 4 तास भिजत घातलेली आहे. आता ही उडदाची डाळ आणि मेथ्या आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायच्या आहेत. तर ही उडदाची डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर मी उडदाची डाळ पुन्हा एकदा स्वच्छ धुतलेली आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी देखील घालायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं घेऊन अगदी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. चला तर मी हे मिक्सरला बारीक करून घेऊन तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता मी इथे उडीद डाळीची पेस्ट बनवून घेतलेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. मीठ हे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे देखील घालू शकता. तर मी यामध्ये घालणार आहे 1.5 चमचा मीठ. तर हे एक मी यामध्ये 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. आता मी यामध्ये जितकी उडदाची डाळ घातलेली आहे म्हणजे पावशेर प्रमाणात, तितकंच मी यामध्ये मैदा घालणार आहे पावशेर. तर मैदा घालूया यामध्ये 1 पावशेर. आता ह्यामध्ये आपण पाणी घालूया आणि याची छान पेस्ट बनवून घेऊया. यामध्ये पाणी घालूया. ह्याच्या तुम्हाला गाठी दिसतायत, हे आपल्याला गाठी फोडून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मी यातील गाठी देखील फोडून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता यामध्ये घालायचं आपल्याला 4 कप तांदळाचं पीठ. तर हे 1 कप पावशेर उडदाच्या डाळीला 1 किलो तांदळाचं पीठ आपल्याला घालायचं आहे. तर मी 1 कप घातलेलं आहे. हे 2, हे 3 आणि हे 4. तर तुम्ही बघू शकता मी 4 कप असं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला पाणी घालायचं आहे आणि ह्या देखील अशा गाठी फोडून आपल्याला पीठ व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर यामध्ये पाणी घालूया, थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे. ज्याप्रमाणे आपण इडलीचं पीठ बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता मी यातील पूर्णपणे गाठी फोडून घेतलेले आहे. आता हे पीठ जास्त आहे आणि थोडंफार हे पीठ फुलणार आहे. तर हे पीठ मी या भांड्यामध्ये घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. हे बघा, अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया. तर 8 तासांना आपण हे पीठ बघूया. पीठ आपण झाकून ठेवूया. तुम्ही बघू शकताय 7 तास झालेले आहेत आणि हे बघा पीठ हे छान फुगलेलं आहे. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर मी थोडंसं पीठ बाजूला काढून घेणार आहे. हे बघा, हे पुन्हा मी पीठ असं झाकून ठेवणार आहे. मी बनवणार आहे लोणी डोशासोबत खाण्यासाठी चटणी. तर ह्या चटणीसाठी मी सुकं खोबरं घेणार आहे. तर सुकं खोबरं मी 2 वाटी घेणार आहे. तर ही 1 वाटी आणि ही 1 वाटी, तर अशी मी 2 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे कोथिंबीर. तर 2 चमचे होईल इतकी मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तर मिरच्या आपण कट करून घेऊया. हे बघा, अशा अर्धा इंच आलं घ्यायचं आहे. तर आलं मी 4 भागात असं कट केलेलं आहे. यामध्ये मी 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घालणार आहे. फुटाण्याची डाळ आपण यामध्ये घेऊया. 3 चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. 1 चमचा साखर घालायची आहे. आणि मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. तर ह्यासाठी आपल्याला पहिल्यांदा कोरडं वाटण करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. चला तर आपण ही चटणी अशी बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता चटणी मी बनवून घेतलेली आहे. हे बघा शकताय मी अशी घट्ट चटणी बनवून घेतलेली आहे. तर मी याच्यासोबत अशी घट्ट चटणी बनवून घेतलेली आहे. हे बघा, तर आता आपण लाल चटणी बनवून घेऊया. यासाठी मी गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे. चमचे तेल घालणार आहे, हा एक आणि हा एक. तर 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे लाल मिरच्या असतील तर त्या तुम्ही घालू शकता. तर मी इथे हिरव्या मिरच्या घालणार आहे 5. आलं घालायचं आहे, 3 लाल टोमॅटो घालायचे आहे, हे बारीक चिरले. तर अशा मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, या घालूया. तर हे साहित्य आपण आता भाजून घेऊया. लसणाच्या 6 ते 7 पाकळ्या घालायच्या आहेत. यामध्ये फुटाण्याची डाळ घालूया. फुटाण्याची डाळ आपल्याला 4 चमचे घालायची आहे. ही 1, ही 2, 3 आणि ही 4. चटणीला छान असा कलर येण्यासाठी मी यामध्ये घालणार आहे बीट. तर मी यामध्ये बीटचा छोटा तुकडा घालणार आहे. हे बघा, खूप भाजून घेऊया. तर याचमध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया, पाणी घालूया चमचा. तर अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे मी यामध्ये. आता आपण टोमॅटोची चटणी बनवून घेऊया. यामध्ये आपल्याला थोडं पाणी देखील घालायचं आहे. बघू शकताय, हे बघा, टोमॅटोची चटणी ही तयार आहे. याची चव बघाल तर आंबट, गोड, तिखट अशी येते, तुम्ही बघू शकताय. आता आपण चटणीमध्ये घालण्यासाठी फोडणी बनवून घेऊया. आता यामध्ये घालायचं आहे 2 ते 3 चमचे तेल. तर तेल घालूया आपण. हा 1, हा 2 आणि हा 3. अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता घालूया. आपण फोडणी घालून घेऊया. तर ह्या तयार चटणीमध्ये आपण फोडणी घालूया. ही मिक्स करूया. तर छान अशी चटणी तयार आहे. गॅसवर आपण तवा ठेवून घेऊया. गॅस ऑन करूया. तर पीठ भिजवताना आपण यामध्ये मीठ घातलं होतं, तर आपल्याला हवं असेल तर आपण पुन्हा एकदा मीठ घालू शकतो. तर मी यामध्ये सोडा वगैरे घातलेला नाही आणि तुम्ही बघू शकता छान असे बबल आलेले. तर मी डायरेक्ट असंच तव्यामध्ये घालून घेणार आहे. तर डायरेक्ट मी असं लोणी डोसा तव्यामध्ये घालणार आहे. यामध्ये मी तेल घातलेलं नाही आहे किंवा लोणी देखील. तर लोणी आपल्याला वरूनच घालायचं आहे. तवा देखील गरम झालेला आहे, फिरवून घेऊया. तर माझ्याकडे लोणी नसल्यामुळे मी इथं बटर घेतलेलं आहे. हे बटर घालूया आपण.
तुम्ही बघू शकता छान अशी जाळी पडलेली आहे. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता छान असा लोणी डोसा तयार आहे. तर मी दाखवण्यासाठी हे पलटून घेतलेलं आहे, काढून घेणार आहे. तुम्ही याची जाळी देखील बघू शकता. हे बघा, हे बघा, छान अशी जाळी पडलेली आहे. बघा किती सुंदर अशी जाळी पडली ती. हे बघा, तुम्ही बघू शकता मागची बाजू देखील हे बघा छानच झालेली आहे. हे बघा बसलेला आहे. हे बघा, तर तुम्ही हवं असलं तरच यामध्ये पाणी वाढवून घ्या. तर यावर मी बटर घालणार आहे. पलटून घेऊया, त्यामध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा मस्त झालेलं आहे. हे बघा, हे बघा छानच. हे बघा दोन्ही साईड पण आपल्याला व्यवस्थित दिसते, बघू शकता. हे बघा, तुम्ही बघू शकता तांदूळ न भिजवता लोणी डोसे तयार आहे. तर तुम्ही बघू शकता छान असा लोणी डोसा तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो सबस्क्राईब देखील करा. हां, हे बघा, तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा. आणि रेसिपी पाहिल्याबद्दल thank you, तुमचे मनापासून धन्यवाद.